shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. आमदार संग्राम भैया जगताप युवा मंच वतीने भिंगार शहरातील वेशीमध्ये रस्त्यालगत असलेल्या अनधिकृत थडगे लवकरात लवकर काढावी अशी मागणी करण्यात आली आहे. मागणीचे निवेदन कॅन्टोन्मेंट मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आलंय. यावेळी ओमकार फिरोदे, धनंजय चवंडके, विजय नामदे, संजय दळवी आदी हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. वैभव नायकोडी यांच्या अपहरण व खून प्रकरणातील आरोपीवर संदेश भागाजी वाळुंज यांचे अपहरण करून मारहाण केल्याचा आणखी एक गुन्हा दाखल झालाय. मात्र या संपूर्ण प्रकरणात एका पोलीस कर्मचाऱ्याने घटनेची व दोघांना डांबून ठेवलेल्या ठिकाणाची माहिती असतानाही त्याच्याकडे दुर्लक्ष केल्याची धक्कादायक माहिती समोर आली असल्याने चर्चा आहे. त्याने वरिष्ठांना कळविले असते तर पुढील अनर्थ टळला असता, अशी चर्चा सध्या पोलीस अधिकारी व कर्मचारी वर्तुळात सुरू आहे. दरम्यान पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी मात्र या प्रकरणी चौकशी करून कारवाई केली जाईल असं सांगितलंय. केडगाव येथील शिवाजीनगर परिसरात किरकोळ वादातून झालेल्या हाणामारीत एका तरुणाला मारहाण करण्यात आली. ऋषिकेश सुनील गोरे असे मारहाण झालेल्या तरुणाचं नाव आहे. ही घटना शनिवारी सायंकाळी सात वाजता घडली. जखमी तरुणाला प्रथम सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. त्यानंतर पुढील उपचारासाठी खासगी हॉस्पिटलमध्ये हलविण्यात आलंय. उपचारादरम्यान त्यांनी दिलेल्या जबाबावरून मारहाण करणाऱ्या बाप लेकावर कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. रवी आठरे, लालू आठरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मालमत्ता कर व पाणीपट्टीच्या थकबाकी वसुलीसाठी केवळ सावेडी प्रभाग कार्यालयाने जप्ती कारवाई केली आहे. थकबाकीदारांना शास्ती माफी करूनही अपेक्षित वसुली झाली नाही. वसुलीसाठी कठोर कारवाई करण्याच्या सूचना असतानाही कारवाया होत नसल्याने व वसुली वाढत नसल्याने आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी सावेडी वगळता इतर तिन्ही प्रभाग समिती कार्यालयाच्या प्रभाग अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावले. थकबाकीदार कर भरत नसतील तर तत्काळ मालमत्ता जप्त करा असे आदेश आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी प्रभाग अधिकाऱ्यांना दिले.
तपोवन रस्ता ढवणवस्ती येथे वैभव नायकोडी तरुणाचे अपहरण करून खून केला. त्यानंतर मृतदेहाची विल्हेवाट लावल्याची घटना उघडकीस आली आहे. आता त्याच घटनेत नवा ट्विस्ट समोर आलाय. त्याच गुन्ह्यातील आरोपींनी वैभव बरोबर संदेश भागाजी वाळुंज याचेही अपहरण केले होते. मात्र दोन दिवस डांबून ठेवल्यानंतर वैभव खुनाबद्दल कोणालाही काही सांगायचं नाही या अटीवर त्याला सोडून दिलं. त्या प्रकरणी संदेश भागाजी वाळुंज यांनी M I D C police ठाण्यात आठ जणांविरोधात फिर्याद दिली आहे. shaharachi khabarbatमध्ये इथे संपतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.